सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण या विषयावर निबंध बघणार आहोत. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा, प्रस्तावना अशी करता येईल. मानवाचे जीवन पर्यावरणावरच आधारलेले आहे. आपण श्वास घेतो ती हवा, पितो ते पाणी, खातो ते अन्नधान्य, आपल्याला आसरा देणारी जमीन, उष्ण देना उष्णता देणारा सूर्य आणि शीतलता देणारा चंद्र हे सर्व निसर्गाचे उपकार आहे. पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूचा संपूर्ण निसर्ग. पृथ्वीवरील प्रत्येक सजीव निर्जीव घटक हे पर्यावरणाचा भाग आहेत. पर्यावरणामुळे जीवना जीवनाची साखळी चालू राहते. जर पर्यावरणाचे संतुलन बिघडले तर जीवनाच्या अस्तित्वावरच प्रश्न उभे राहते. त्यामुळे पर्यावरणाचे महत्त्व ओळखणे आणि त्याचे रक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. पर्यावरणाचे महत्त्व. पर्यावरण हे केवळ निसर्गाचे सौंदर्य नाही तर जीवनाचा मूलभूत पाया आहे. झाडामुळे आपल्या प्रा आपल्याला प्राणवायू मिळतो, नद्यामुळे पाणी मिळते, मातीमुळे शेती फुलते व अन्नधान्य निर्माण होते. समृद्ध डोंगर, जल हे जीवनाला ऊर्जा देतात. जैवविविधतेमुळे अन्न साखळी टिकते. पर्यावरणामुळे मानवाला मानसिक समाधान मिळते. हिरवाईने नटलेला परिसर, स्वच्छ हवा आणि निसर्गाने निसर्गाचे सानिध्य हे मानवाला आनंद, प्रेरणा व शांती देतात. आर्थिक प्रगती देखील पर्यावरणावर अवलंबून आहे. शेती, औद्योगिक साधनसंपत्ती, औषधे, खनिजे या सर्व गोष्टी पर्यावरणातून मिळतात. त्यामुळे पर्यावरणाविना जीवन शक्य नाही. पर्यावरणातील धोके पण आहेत मित्रांनो. आजच्या आधुनिक युगात पर्यावरण मोठ्या संकटात सापडलेले. औद्योगिकरण, शहरीकरण, लोकसंख्या वाढ, राज रासायनिक पदार्थ वापर आणि मानवाचा स्वार्थ या सगळ्यामुळे पर्यावरणाला धोके निर्माण झाले आहे. संतुलन बिघडत आहे. कारखान्यांचा व वाहनांचा धूर हवे हवेला विषारी बनवत आहे. औद्योगिक सांडपाणी, प्लास्टिक पाण्यामुळे नद्याचे पाणी प्रदूषित होत आहे. रासायनिक खते, कीटकनाशके यामुळे जमिनीची सुपीकता नष्ट होत आहे. झाडांची अंधाधुंद तोड यामुळे जंगलाचा ऱ्हास होतो. प्राणी पक्षी बेघर होत आहे. जैवविविधता कमी होत आहे. हवामानात बदल, दुष्काळ, पूर, तापमानात वाढ यामागे पर्यावरणीय असंतुलन असंतुलनच कारणीभूत आहे. या सर्व गोष्टी थेट माणसाच्या आरोग्यावर परिणाम करतात. श्वसनाचे विकार, कर्करोग, मानसिक तणाव, पोटाचे आजार वाढले आहेत. भविष्यात पिण्यायोग्य पाण्याची व शुद्ध हवेची कमतरता भासू लागेल ही देखील भीती निर्माण झालेली आहे. पर्यावरण संवर्धनाचे काही उपाय आहेत, ते तातडीने आपल्याला करणं गरजेचे आहे. यासाठी प्रत्येक व्यक्तीचा सहभाग असणं आवश्यक आहे. वृक्ष लागवड करणे व वृक्षांचे संवर्धन करणे. फक्त लागवडच करायची नाही, लावलेल्या वृक्षाचं संवर्धन करायचं. पाण्याचा काटकसरीने वापर करणे व जलसंवर्धन करणे. प्लास्टिकचा वापर कमी करून पर्यावरणपूरक वस्तू स्वीकारणे. कचऱ्याचे वर्गीकरण व पुनर्वापर करणे. सार्वजनिक वाहतूक, सायकल किंवा पायी चालण्याचा अवलंब करणे. धूर कमीत कमी होईल ही काळजी घेणे. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर करणे. शाळा, महाविद्यालय, सामाजिक समाज यांनी पर्यावरण जनजागृती मोहीम राबवणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारकडून अनेक उपक्रम राबवले जात आहेत. स्वच्छ भारत अभियान आहे, वृक्ष लागवड आहे, गंगा मोहीम, गंगेचे शुद्धीकरण आहे, प्लास्टिक बंदी आहे, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्य अशा विविध योजनामुळे पर्यावरण संवर्धनाचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु या योजनांना यश मिळण्यासाठी जनतेचा सक्रिय सहभाग असणे नितांत गरजेचे आहे. निष्कर्ष, पर्यावरणाचे रक्षण करणे ही एक केवळ लोकांची जबाबदारी नसून प्रत्येकाचे कर्तव्य आहे. आपण निसर्गाकडून किती काही घेतो पण त्याच्या बदल्यात परत काही देत नाही, हीच खरी समस्या आहे. आता तरी आपण जागे होऊन निसर्गाशी सुसंवाद साधला पाहिजे. पर्यावरण नसेल तर जीवन नसेल ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा हा संदेश आपल्या कृतीतून दाखवला पाहिजे. केवळ बो बोललं नाही पाहिजे. तर पुढील पिढ्यांसाठी सुरक्षित, निरोगी आणि हिरवाईने नटलेलं जग सोडून जर आपल्याला जायचं असेल तर ती आपली अत्यंत जबाब महत्त्वाची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. धन्यवाद.